हाय गाईज, तर बघा मला घरून ना ब्लॉग घ्यायचा होता, पण घरून काही सुधारलंच नाही, लय गडबड गडबड घाई घाई. आणि आम्ही आता आलोय निम्या रस्त्यात. तर बघा रिक्षा थांबा नाही आम्हाला, निम्या रस्त्यात आलोय म्हणजे माहिती नाही कुठला चौक आहे ती, जरा निम्म्या रस्त्यात आलोय. तर बघा हे असं आमच्या इकडचं लोकेशन, आमच्या इकडचं म्हणजे तिकडचंच आहे, आम्ही आमचं घर सोडून लांबून आलोय. तर चाल आम्ही कुठं चाललोय तुम्हाला ते सरप्राईज असेल, मी कुठं चालले ते तुम्हाला पुढच्या म्हणजे ह्याच व्हिडिओमध्ये चला एडिट करून जोडणार आहे मी. आता गाडीला हात करते एखाद्या ट्रकवालाच लागला बघा, ह्या गा गाडीला करायचं का हात? गाड्या एक थांबत नाही आणि मला असल्या लय उलटा लय त्रास होतोय असल्या गाडी. तर चला जातो आम्ही, आम्हाला गाड्या थांबतात का नाही बघू द्या. निम्म्या रस्त्यात आले म्हणजे विशाखाताईंच्या घराच्या जवळजवळ आलोय. आणि एक पेरू घेतला इथं खायला आम्ही. तर इथं ना एवढे सगळे फळांची गावं आहेत ना, पलीकडे जायचं का? गावं नाही म्हणजे सगळं जिकडे तिकडे फळांचं, इथं कलिंगड आहेत मोठे मोठे.
आपल्याला नाही सांग.
तर ह्या गावात ना सगळी फळं आहेत, संत्री, चिकू, पपई आणि पेरू आणि कवट आणि बोरं असले सगळे आहेत. गावाचं नाव माहिती नाही, कोणची पवारवाडी आहे ना का? पवारवाडी गाव आहे. तर खातो आम्ही आता पेरू, मस्त आहे. तर बघा असा पाट आहे, कॅनेल आहे, कॅनेल आहे का काय माहिती नाही, तिथलं दाखवते मला ना. रिक्षाने पचतच नाही मला, मळमळ व्हायला आणि उलट्या व्हायल्यात, म्हणून आता इथून एवढ्यात मला चालत चालावं थोडंसं, कारण लय मला फिरले आणि व्हायले उलट्या व्हायल्यात. हे हे झाड झाड आहे काय ग रामफळाचं, तिथलं दाखव ना. तिकडचं की पाहत चल बा चल.
झाड आहे पसारा. जायचं मी
त्याला भजी चांगली छान झालं ते. गुरुकर. तर आलो आम्ही विशाखाताईंच्या घरी आलोय. इकडे यायचं होतं म्हणून काढलेलं ब्लॉग. तर जेवायला केले आम्हाला. काय काय जेवायला आहे? कुरडई इकडे घेतले का तिथं दाखवते.
लांबच दिसत.
कुरडई, भजी आणि फरसाण, चपाती, मटकी, करंजी आहे आणि मटकीची भाजी आहे मस्त. तर छान केलाय स्वयंपाक जेवायला. आणि आता जेवतो आणि मग शूटिंगला चालू करतो.
मी तर म्हणत हे करायचं होतं, शिकरण करायचं होतं.
नको का करायचं, गोड नाही खा वाटत लांबून आल्या.
नाही, परत बागमध्ये आलं तर येईल तुम्हाला तर सांगेन.
सारसबागमध्ये आलं मग येईन तिथं मला काय
करा चालू.
तुमच्याकडे
काय तरी दिसन ते मेकअपचं ती आमच्या तेवढं आता.
करडूच घेऊन पळते. मला इथं फोटो काढायचं बरं का चिके जाताना आपल्या इथं म्हशीत पशी बसून.
हो बाई, चांगलं आलंय ती पण हातात काढा वर त्यांचा व्हिडिओ
माझं ध्यानात आलं. फोटो काढा एखादा.
काढा त्यांचा.
नाही व्हिडिओ यायली तू शॉर्ट टाकता येईल. बघू बरं मेकअपचं काहीतरी एक
पुढं तरी एक चालत तवर.
तर बघा अशी विशाखाताईंची बकरी आहेत, शेळ्या आहेत, गाय आहे, म्हैस पण आहे, म्हैस पण आहे एक.
आहे पावडरचा
फोटो काढू आपण जाताना ह्याच्यात, म्हणजे असं इथं बसून.
म्हैस पण आहे.
तर आता शूटिंग चालू आहे आमचं. नीट धरायचा कॅमेरा असं सरळ आडवा, हां वर कर नका. तर आता ही सुनबाई बसली तर सुनबाईला कामाला लावायचंय मला. शेरड बांधायचे रानात.
अगो बाय, पावडरचा डबा आणला.
कॅच रोल कॅमेरा
चल कर, करायचं का स्टार्ट?
स्टार्ट करा.
तुम्ही मला घेऊ नका फक्त, मा मी दिसायला लागले की कॅन्सल म्हणजे दुसरीकडे वाळा.
तेवढे येऊ दे, एवढं तेवढं काय त्यात बरं हा ठीक आहे, त्यात आवाज चाललाय एवढी.
एवढं तेवढं नसतं. One two three and start.
काय करते का कवर त्यानं झालं ही शेरड करड बांधायची, कशाचा मेकअप करते? उठ की जरा, धुणं भांडी धु जरा, भांडी घास.
काय तुमच्या सारखी माझ्या मागं बुन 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 असते बाई.
कसले पण बोल का तुला मेकअप शिवाय सुचतच नाही काय.
काय मेकअप आहे? नुसती पावडर लावली की तुम्हाला मेकअप दिसायला लागलाय काय माझा?
हिरीवर शेरड बांधून यायचे, ती ती गाया बांधायच्यात, गायांना पाणी पाजायचे. तू कुशाला सकाळ धरणं पावडरच लावीत बसती, मेकअप करीत बसती.
आताच घेतलाय पावडरचा डबा हातात.
कसली तुला पार्टी करायची? काय काय विषय चालला होता रात्री दोघाचा?
कसली पार्टी?
काय कसली पार्टी काय होतं म्हणा की.
बरं तेवढ्याला कान असतात, तेवढ्याला बरं कान असतात तुम्हाला.
जाते गाया बांधून ये तिकडं, उठ.
असं म्हणणं आम्ही हाक मारली की तुम्हाला ऐकू येत नाही.
मला येत ऐकायला काय लय लांब आहे वय. उठ ते गाय बांधून ये तिकडं ह्याला वड्याला आणि हे कर, शेरड बांधून ये.
बुनबन बुनबन बनबन बनबन असते माग.
आवर पटापटा चल, तर मी हे करते, पाणी दाखवते.
कट कर म्हणा.